शब्दमन आणि प्रेम, अहो Shubh Kriya. ओके, पार्ट आहे 237. Part 236मध्ये बघितलं होतं आपण, क्रियाच्या ऑफिसमध्ये आत्याचा मुलगा जाऊन खूप इश्यू करत असतो. तर क्रिया लगेच शुभला कॉल करते आणि मग शुभ जाऊन त्याला मारतो कानाखाली आणि सॉरी बोलायला लावून जायला सांगतो. आणि मग दोघेही आपापल्या ऑफिस कामात बिझी होतात, शुभ आणि क्रिया. सो आता पुढे बघू. इव्हनिंगला 4:30 PMला एका ऑफिस एम्प्लॉयकडून चूक होते कामात, तर त्यावरून क्रिया खूप ओरडते त्याला आणि खूप काही बोलते. आणि मग तो तसंच कॅबिनच्या बाहेर येतो आणि मग सगळे एकमेकांना सांगत बोलत असतात की मॅम खूप जास्त स्ट्रिक्ट आहेत, एकसुद्धा चूक केलेली चालणार नाही आहे, म्हणून पेमेंट इतकं देत आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. 5:15ला क्रिया घरी जायला निघते तर रिसेप्शनिस्टला सांगते की for female staff out time is 6 PM and for male staff out time is 6:20 PM, be noted strongly. तर ती रिसेप्शनिस्ट ओके मॅम बोलताच क्रिया घरी जायला बाहेर येते आणि मग कारमध्ये बसून निघते. तर त्या दरम्यान शुभला कॉल करते, तर शुभ कामात असल्यामुळे मेसेज कर बोलतो आणि मग क्रिया तसं मेसेज करते. सो मग क्रिया फ्लॅटवर पोचते आणि तसं शुभला मेसेज करून सांगते आणि मग अंघोळीला जाते आणि TV बघत बसलेली असते. तर काही वेळाने शुभ पण येतो. तर क्रिया किचनमध्ये असल्यामुळे डोअर ओपन करायला वेळ लागतो. तर त्यावरून क्रियाला चिडत बोलतो की इतकी कुठे बिझी होती जे लगेच इतका वेळ लागला तुला. तर क्रिया बोलते की अरे मी किचनमध्ये होती शुभ, म्हणून वेळ लागला, काय झालं तुला असं लगेच चिडायला. शुभ बोलतो मला काही नाही झालं, मी येणार आहे हे माहिती असताना सुद्धा तू वेळ लावू शकते, म्हणजे तू वेट करत नव्हती, येईल तेव्हा येईल असं होतं तुझं, आणि यावर काही जस्टिफिकेशन नको आहे मला तुझं, कळलं? बापरे. सो मग तसा शुभ रूममध्ये जातो, चेंज करतो, फ्रेश व्हायला जातो आणि जिमला जायची तयारी करत असतो. तर क्रिया बोलते की इव्हनिंगला काय बनवू, तर शुभ बोलतो काहीही बनव. आणि मग शुभ तसाच चालला जातो. तर क्रियाच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि मग तसाच हॉलचा डोअर लॉक करून किचनमध्ये बिझी असते आणि मग स्वयंपाक झाल्यानंतर लॅपटॉपवर आपलं काम करत असते आणि बाहेरून काहीतरी स्वीट ऑर्डर करते शुभच्या यायच्या वेळेवर. सो मग रात्री 8:45ला शुभ येतो आणि क्रिया डोअर ओपन करून बोलते की फटाफट अंघोळ करून घे, मी तुझ्यासाठी काहीतरी स्वीट ऑर्डर केला आहे. अहो. <laughs> शुभ बोलतो तुला तर माहिती आहे ना मला बिलकुल स्वीट आवडत नाही, मग तरी ऑर्डर का केली? क्रिया बोलते आज तू जास्तच रागात आहे आणि खूप चिडचिड करत आहे, तर वाटलं मला थोडं गोड खाल्ला तर राग कमी होईल म्हणून केलं ऑर्डर. शुभ बोलतो कॅन्सल करते लगेच आणि आलं तरी मी काही खाणार नाही आहे ते, आणि राग चिडचिड फक्त तुझ्या लेट डोअर ओपन करण्यामुळे झालं, घरी यायची खूप घाई असते मला, एक सेकंदसाठी सुद्धा कुठे स्टॉप घेत नाही मी, ते फालतू टाइमपास करता येतात त्यातला नाही आहे मी, कळलं?
Kriya बोलते, बरं बाबा ठीक आहे, नको खाऊ, मीच खाऊन घेते आणि यानंतर नाही होणार असं लेट, ओके चल तू फ्रेश हो आणि रिलॅक्स हो छान. शुभ तसंच रूममध्ये जातो, मग फ्रेश व्हायला जातो आणि हॉलमध्ये बसतो येऊन. तर क्रिया सांगत असते की सगळे तुला ऑफिसमध्ये बघून शॉक झाले, लाईक मॅमचे होणारे हबी, बाप रे किती पॉझिटिव्ह आहेत, प्रोटेक्टिव्ह आहेत मॅमला घेऊन अँड बरंच काही चाललं होतं असंच तुझ्याबद्दल बोलणं, आणि हे सर्व मला माझ्या PAने सांगितलं तर मला कळलं. शुभ बोलतो, अच्छा आणि क्रियू मला सांग, तुझ्या त्या PAचं लग्न झालं आहे का गं? क्रिया बोलते, नाही तर का बरं, काय झालं, तू का तिच्या लग्नाबद्दल विचारत आहे? शुभ बोलतो, एक सेकंद, लगेच माझ्यावर येऊ नको, तर तुझ्या आत्याचा मुलगा आहे ना, त्याच्यासोबत तिचं काही होत असेल तर बघ. क्रिया बोलतो, शटअप यार शुभ, उगाच का काय पण बोलतो. बरं मी किचनमध्ये जाते, जेवायचं घेते, पार्सल येईल तर घेऊन घेशील, ओके? हां. क्रिया किचनमध्ये जाताच पार्सल घेऊन येतो एक मुलगा आणि मग डोअर नॉक होताच शुभ उठतो, डोअर ओपन करतो तर पार्सल देतो तो मुलगा आणि चालला जातो. तर शुभ ते पार्सल तसंच टेबलवर ठेवून देतो आणि जेवायला बसतो. तर क्रिया येते आणि बोलते की बघ तर इथे काय बोलवलं आहे मी. तर शुभ नकार देतो आणि मग क्रिया पण ते ओपन करत नाही आणि मग दोघेही TV बघत जेवण करत असतात. काही वेळाने जेवण वगैरे झाल्याच्या नंतर क्रिया सर्व आवरून घेते आणि मग बोलते की चल शुभ, असंच खाली जाऊन येऊ थोडं वॉकला. तर शुभ बोलतो की मला मॅच बघायची आहे, तुला जायचं असेल तर जाऊन ये. तर क्रिया बोलते की नीट चल बोलते तसं चल, नाहीतर इथे तुला मॅच पण बघू देणार नाही आहे मी, कळलं ना? शुभ बोलतो, का बरं असं काय करणार आहे तू, TV बंद केली तर तसंच गालावर ते तुला चटकन, सो ते बोलूच नको तू, कळलं ना? क्रिया बोलते, मी ते बोलतच नाही आहे आणि तू चटकन दिला तर मी पण फटकन देते. बाय the way मी तुझ्या पुढे पुढे नाचणार आहे आणि तुला बघूच नाही देणार मॅच. अय्यो. शुभला कळतं की काहीही बोलून अर्थ नाही आहे, सो जाऊन येतोच. तर क्रियाला चल बोलतो खाली आणि मग तसंच शुभ क्रिया खाली येतात. तर तिथे 2-3 मुलं मुली बॅडमिंटन खेळत असतात. तर एक मुलगी क्रियाला बोलते की हाय दी, खाना हुआ आपका? क्रिया बोलते, हाँ हो गया मेरा खाना, अँड आपका हुआ? तर ती हो बोलते आणि मग ती बोलते की आओ ना बॅडमिंटन खेळणे. तर क्रिया नाही बोलते, पण ती प्लीज प्लीज करते. तर क्रिया लगेच शुभला बघते, मग शुभ ठीक आहे जा खेळ बोलतो. तर क्रिया लगेच खेळायला जाताच दुसऱ्या साईडची मुलगी आपली बॅट लगेच शुभला देऊन बोलते की ये साईड से आप खेलो. आय हाय <laughs> so cute. So then Shubh Kriya मस्त बॅडमिंटन खेळायला स्टार्ट करतात आणि त्या दोन्ही मुली पॉईंट्स काउंट करत असतात. तर त्यातली एक मुलगी बोलते की आप में से जो हार जाएंगे वो क्या देंगे बोलो. तर शुभ बोलतो की आईस्क्रीम. तर त्या दोघी फुल हॅपी होऊन बोलतात क्रियाला की दी आप ऐसे ही खेलते रहो, मस्त भैया हार जाएंगे तो हम सबको आईस्क्रीम खाने मिलेगी. अय्यो <laughs> सो क्यूट.
असंच खेळता खेळता दोघेही चांगलंच खेळत असतात तर पॉईंट्स होत नसतात. मग शुभ बोलतो की कोई हारने वाला नहीं है, सो चलो आईस्क्रीम खाने. Then जातात बिल्डिंग समोरच्या शॉपमध्ये आणि आईस्क्रीम घेतात. तर त्या मुलींना क्रिया विचारत असते की आप कौन से क्लास में हो एंड मुझसे डायरेक्ट कैसे बात की है. तर त्या बोलतात की दी आपके बारे में मम्मा बता रही थी कि वो दीदी को परेशान मत करना कभी, और आते जाते दिखे तो बात करना एंड बस, तो फिर वही कर रही थी, तो अब ज़्यादा ही क्यूट लगे, सो अब और ज़्यादा बात करूँगी. अरे बापले, ज़्यादा क्यूट लगे. अच्छा, क्रिया विचारते की क्यूट कैसे, आईस्क्रीम की वजह से? तर सगळे हसतात आणि मग ती मुलगी बोलते की नहीं दी वैसे नहीं, आप बहुत क्यूट दिखते हो एंड आपके ये लॉन्ग हेयर्स एंड बात भी बहुत अच्छे से करते हो, सो बस वही क्यूट लगा. तर सर्वांची आईस्क्रीम खाऊन होतात सगळे बिल्डिंगकडे रिटर्न येत असतात. तर शुभला विचारतात की आप भी दी के ऑफिस में हो या दुसरे ऑफिस में हो? तर शुभ बोलतो की दुसरे ऑफिस में हो. आणि मग तसंच थोड्या वेळ बोलणं झालं की त्या मुली चालल्या जातात घरी. Then क्रिया बोलते की आता असंच वॉक करू 5 मिनिटे, मग आपण पण जाऊ. तर वॉक करताना क्रिया बोलते की शुभ, या मुली किती क्यूट आहेत ना, आणि बघ ना किती रिस्पेक्ट देऊन बोलत होते, आणि त्यांच्या मॉम्स पण किती केअरिंग आहेत ना, जे लगेच माझ्याबद्दल सांगून ठेवले, because मी एकटी असते तर काळजी वाटत असेल त्यांना. शुभ बोलतो हो, पण तुझी फॅमिली आली कधी आणि माझ्याबद्दल वगैरे सर्व कळलं की सोबत राहतो आपण, तर काय करणार तू? क्रिया बोलते नाही शुभ, मी नाही कळू देणार त्यांना, आणि यासाठी मी या सर्व आंटीसोबत बोलणार आहे आणि सर्व सांगणार आहे, पण माझ्याबद्दल काही वाईट तर विचार नाही ना करणार हे लोकं. शुभ बोलतो मी पण राहतो तुझ्यासोबत, सो नको करू इतकं निगेटिव्ह विचार तू, ओके? आणि शांत हो, आणि तुझ्याबद्दल कोणीही वाईट विचार करणार नाही याची जबाबदारी मी घेतो, ओके? क्रिया यावर ठीक आहे बोलते आणि मग दोघेही येतात घरी. तर आत येताच टाईम बघतात तर तेव्हा वाजलेले असतात रात्रीचे 11:30. तर क्रिया बोलते की शुभ मला खूप झोप येत आहे, सो चल झोपू आता. तर शुभ बोलतो की मला थोडं काम आहे, सो तू झोप, माझं काम झालं की मग झोपतो तुला छान हग करून. क्रिया ठीक आहे बोलून झोपायला जाते बेडरूममध्ये आणि शुभ असतो हॉलमध्ये आपलं काम करत. तर अर्ध्या तासाने क्रियाला जाग येते. हॉलमध्ये येऊन बघते तर शुभ कामातच असतो. मग क्रियाला बघताच बोलतो की मला झोपच नाही येत आहे तुला असं कामात बघून. तर शुभ बोलतो की हो का, ठीक आहे मग येतो मी पण झोपायला, चला सोबत झोपूया छान छान हग करून. सो मग तसंच शुभ पण आपलं काम करून जातो झोपायला. आणि मग बेडवर जाताच मस्त दोघेही हग करून झोपत असतात. तर क्रिया बोलते की उद्या तुला सुट्टी आहे आणि उद्याच 3 मीटिंग्स आहेत बॅक टू बॅक, अँड हे खूप इम्पॉर्टंट मीटिंग्स आहेत ज्या मी रिशेड्यूल नाही करू शकत, नाहीतर कालच केले असते. आणि बाप्पा खूप खुश आहेत ज्या प्रकारे मी सर्व मॅनेज करून काम करत आहे ना त्यासाठी. शुभ बोलतो वाव बेबी, खरंच खूप चांगली गोष्ट आहे ही आणि खूप मोठी गोष्ट आहे, आणि असंच कामात लक्ष देऊन काम कर, चल झोप आता.
सो मग दोघंही मस्त झोपी जातात आणि मग next day in the morning Shubhla सुट्टी असल्यामुळे मस्त झोपूनच असतो आणि क्रिया उठून आपलं आवरून घेते, सर्व टिफिन वगैरे रेडी करते. आणि मग मेड येतात, त्यांना तसं काम सांगत असते. तर किचनमध्ये खाली ग्लास पडतात 2-3, तर त्या आवाजामुळे शुभची झोप मोड होते. तर तसंच बेडरूममधून खूप ओरडतो क्रियाला. तर ॲक्च्युली ती चूक मेडकडून झालेली असते, तर त्या आवाज ऐकून घाबरून जातात. तर क्रिया बोलते की झोपमोड झाली की त्याला त्रास होतो डोकंदुखीचा, सो म्हणून ओरडत आहे, तुम्ही करा हे काम, मी बघते शुभला. क्रिया तसंच बेडरूममध्ये येते आणि डोअर लॉक करून शुभचं डोकं तसंच मांडीवर घेत बोलायला लागते की शुभ तिथे आंटीचा हात लागलं, चुकून पडलं खाली, सॉरी बच्चा, तू झोप शांत, हवा तर मी मीटिंग्सच्या वेळेत जाते ऑफिसला, ओके. तर शुभ बोलतो की डोकं जर दुखलं ना तर पूर्ण थांबातपर्यंत डोकं दाबून द्यायचं तू, बाकी काय त्रास होतो हे माझं मला माहिती आहे, इतक्या लहान गोष्टीसाठी ओरडायला मी पण मूर्ख नाही आहे, कळलं? हां. क्रिया यावर फक्त बरं बरं असं करत शुभला झोपी घालते. मग परत झोपतो शुभ. तर क्रिया मनात बोलते की लहान बाळ, मोठं बाळ, मॅच्युअर्ड मुलगा, cute sensible boyfriend, good looking hubby, helping like bestie, उफ किती किती काय काय क्वालिटीज आहेत ना. पण एक फक्त वाईट सवय आहे म्हणजे नाकावरचा राग. काही औषधच नाही यासाठी. मलाच लहान बाळाला समजून घ्यावं लागतं, तसं शांत पण करावं लागतं. 15 ते 20 मिनिटने जाग येते शुभला. तर क्रियाला बोलतो की तू इथेच आहे अजून, तुझं काही काम बाकी असेल तर करून घे आणि जा ऑफिसला. तर क्रिया बोलते की नाकावरचा राग कुठे गेला? तर शुभ बोलतो शांत बस, जा पटकन आवरून घ्या आणि वेळेत जा ऑफिसला, आणि टिफिन वेळेवर खायचा आहे तो, बिलकुल नो रिझन, ओके. तर क्रिया हो ठीक आहे बोलते. आणि मग क्रिया बोलते की शुभ त्या मेडला खूप वाईट वाटलं असेल, लाईक तुझा आवाज ऐकून घाबरले होते ते, तर त्यांना सॉरी बोलतो का? तर शुभला रिअलायझ होतं. तर तसंच दोघेही जातात आणि त्या मेडला शुभ बोलतो की आंटी सॉरी, पण मला खरंच डोकं दुखतं, जर मध्ये जास्त झोपमोड झाली तर. त्या पण लगेच बरं बरं ठीक आहे असं बोलतात. Next part is coming soon guys. <laughs> Part 238मध्ये बघू पुढे शुभ क्रियामध्ये काय बोलणं होतं आणि क्रिया केव्हा जाणार ऑफिसला आणि सुट्टीचा दिवस शुभ घरी एकटा असणार आहे. सो काय काय बघायला मिळेल पुन्हा तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.